डीएपी खतांच्या अनुदानात वाढ केल्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाचं शेतकऱ्यांनी स्वागत केलं आहे. त्याबद्दल शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त करत प्रतिक्रिया दिली आहे.
डीएपी खत 3000 रुपयाला पूर्वी मिळत होतं, आता त्याच्या किमती 1350 झालेल्या आहेत. केंद्र शासनाने हा एकदम चांगला निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. त्याबद्दल केंद्र शासनाचे आणि मोदी साहेबांचे खूप खूप धन्यवाद.
केंद्र सरकार ने खत के बारे में वो डीएपी खत जो खुले बाजार में 1350 दर किया है, वो पहले 3500 800 रुपये को मिलता था, वो वही खत अभी मेरे शेतकरी लोगों के लिए 1350 में मिल रहा है। और ये बहुत अच्छा है कि इन खतों के दाम कम किए हैं केंद्र सरकार ने, और इसलिए मैं केंद्र सरकार का बहुत बड़ा धन्यवाद करता हूँ।
पंतप्रधान पीक विमा योजनेकरता 70,000 कोटीची जी तरतूद केलेली आहे ती शेतकऱ्यांसाठी फारच लाभदायक आहे. तसेच माननीय पंतप्रधान मोदीजी यांनी डीएपी खतावरील अनुदानात वाढ करून शेतकऱ्यांसाठी चांगला निर्णय घेतला आहे. त्यामुळे जे अगोदर 1350 रुपयाला आपल्याला बॅग मिळायची ती आता इथून पुढेही 1350 रुपयालाच बॅग मिळेल. तसेच पीक विम्याचे लवकरात लवकर क्लेम सेटल व्हावे यासाठी त्यांनी आर्थिक तरतूद केलेली आहे. त्यामुळे भविष्यात शेतकऱ्यांचे क्लेम सेटल होण्यासाठी निश्चितच मदत होईल. 9 वर्षाच्या निमित्तानं माननीय पंतप्रधान मोदीजींनी शेतकऱ्यांसाठी दिलेली ही खूप मोठी गिफ्ट आहे.